सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता इकडे हे चौघेजणंसुद्धा मस्त पार्टी एन्जॉय करत असतात. पार्टी एन्जॉय करत असताना आता वेगवेगळे गेम्स, वेगवेगळी कोडी ही लोकं एकमेकांना घालण्याचं काम करत असतात. आता इकडे उत्तर विचारल्यावर जर प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर नाही आलं तर त्या बॉटलमध्ये असलेलं सरबत त्या लोकांना प्यायचं असतं आणि त्याच पद्धतीने हा इथे टास्क ती लोकं खेळत असतात. खूपच कमाल धमाल ही लोकं इथे करत असतात आणि खूप कमाल धमाल इथे ही लोकं करत असताना आता इकडे मात्र लगेचच आपण पाहतो की कशा पद्धतीने ही लोकं इथे जे काही गेम्स आहेत ते गेम्स इथे खेळत असतात आणि हे सगळे काही गेम्स इथे खेळत असताना आता वेगवेगळे कोडे घालत असतात. पण ह्या कोड्यांची सगळ्यांना काही केल्या उत्तरं काही केल्या जमत नसतात आणि त्याचबरोबर वेगवेगळी कोडे वगैरे हे सगळं काही झाल्यानंतर आता इकडे सगळ्यात जास्त ड्रिंक ही सावली सारंग पितात, तर त्याचबरोबर तारा आणि सोहमसुद्धा पित असतात. खरं पाहायला गेलं तर त्यांच्याकडून वेगवेगळ्या गोष्टीसुद्धा इथे घडलेल्या असतात. त्याचसोबत आपण पाहतो की कशा पद्धतीने आता इथे सारंग आणि त्याचसोबत सावली हे गेम एन्जॉय करत असतात आणि इकडे मात्र लगेचच आता ताराच्यासुद्धा इथे सरबतामध्ये थोडीशी ड्रिंक मिक्स केलेली असते आणि ताराच्या सरबतामध्ये सुद्धा थोडीशी ड्रिंक वगैरे मिक्स केल्यानंतर इकडे मात्र त्यांनासुद्धा थोडी थोडी इथे चढलेली असते, थोडी थोडी गुंगी यायला सुरुवात झाली असते. त्याचबरोबर आता इकडे बराच वेळ उलटून गेलेला असतो, त्यामुळे सोहम म्हणत असतो आता किती वेळ किती वेळ आपण ह्या सगळ्या गोष्टी इथे करत बसणार आहोत आणि किती नाही. असं बोलल्यानंतर आता लगेचच ती लोकं एका गोष्टीपर्यंत जाऊन पोहोचतात आणि ते विचार करत असतात की हे सगळं काही अशा पद्धतीने इथे होता कामा नये, काही जरी झालं ना तरीसुद्धा हे सगळं असं नकोय व्हायला. त्याचबरोबर आता ताराला तर खूपच जास्त त्रास होत असतो, कारण इथे फक्त तिनं त्या कदमला इथे सावली आणि त्यासोबत सारंगच्याच ड्रिंक कोल्ड्रिंकमध्ये इथे किंवा सरबतामध्ये इथे ड्रिंक मिक्स करायला सांगितली होती, पण हे मात्र इथे उलटंच झालेलं असतं. आता इकडे सोहम म्हणत असतो, चल तारा आता किती वेळ आपण असं इथे बसणार आहोत, आता आराम करायची गरज आहे ना. त्यानंतर सरते शेवटी तारा सोहमचं ऐकते आणि सोहमचं ऐकल्यानंतर ती त्यासोबत निघून जाते. इकडे सारंग आणि त्याचबरोबर सावलीला सुद्धा आता निघून जायचं असतं. इकडे ते थोडासा डान्स करतात आणि त्यानंतर खोलीमध्ये येतात. आता दोघेजणंसुद्धा खोलीमध्ये आल्यानंतर इथे जो सारंग आहे तो पडदे घेऊन खेळत असतो, त्याचबरोबर सावलीसुद्धा पडद्याच्या बाजूलाच इथे उभी असते. त्याचसोबत इथे आता इथे ती म्हणत असते, सारंग सर मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. त्यावरच सारंग म्हणतो, हां बोल ना, काय सांगायचं आहे तुला, कोणती गोष्ट इथे तू मला सांगणार आहेस. तेवढ्यातच आता सावली म्हणत असते, मला ना तुम्हाला खरंच एक गोष्ट सांगायची आहे आणि ती गोष्ट म्हणजे ना बघा ना, माझं ना तुमच्यावरती खूप प्रेम आहे आणि मलाच ही तुम तुम्हाला गोष्ट सांगायची आहे. तेवढ्यातच आता सारंग म्हणत असतो, हो तुला ही गोष्ट मला सांगायची आहे, मग मलासुद्धा तुला काहीतरी सांगायचं आहे. त्यावर लगेचच आता सारंग सावली विचारते, तुम्हाला आणि मला काय सांगायचं आहे सांगा ना. असं म्हटल्यानंतर सारंग लगेचच म्हणत असतो, माझंसुद्धा तुझ्यावरती खूप प्रेम आहे. असं म्हटल्यानंतर आता लगेचच इकडे जी सावली आहे ती हसायला लागलेली असते, लाजत असते. त्यासोबत आपण पाहतो की आता कशा पद्धतीने इकडे सारंग आतमध्ये जातो आणि सारंग आतमध्ये गेल्यानंतर तो लगेचच जोराजोरात ओरडत असतो आणि जोराजोरात ओरडून सगळ्यांना सांगत असतो की माझं सावलीवरती खूप मनापासून प्रेम आहे, सावली मला तू खूप आवडतेस, माझं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता तो बोलत असतो. त्याचसोबत आपण पाहतो की आता इकडे सारंग तिला गाणं म्हणून दाखवत असतो आणि गाणं म्हणून दाखवत असताना आता लगेचच इकडे ती इथे विचार करत असते, सारंग सर इथे हे गाणं नाही आहे आणि तेव्हाच इथे तुमचा आवाज कसा आहे आणि त्याचबरोबर इथे माझा आवाज कसा आहे म्हणून. आणि तेव्हा इथे सॉरी सॉरी पण सारंग सर तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मला तुम्हाला ना एक गोष्ट सांगायची आहे. आणि तेव्हाच इथे ते तो बोलत असतो, काय आणि कुठली गोष्ट सांगायची आहे. तेवढ्यातच आता सावली म्हणत असते की हो मला तुम्हाला ना सांगायचं आहे की जी तारा आहे ना, ताराला इथे काका नाही आहेत. तेव्हाच इथे सारंग म्हणत असतो, काय हो सारंग सर खरं सांगते मी तुम्हाला, ताराला ना इथे काका नाही आहेत. हो का, पण ही गोष्ट ना तुम्ही कुणाला सांगू नका हां. असं बोलल्यानंतर आता सारंग म्हणत असतो, नाही नाही मी कोणाला नाही सांगणार. मग लगेचच आता सारंग सावली म्हणत असते, सर अजून एक गोष्ट सांगू का मी तुम्हाला. तेव्हाच इथे तो म्हणत असतो, काय आणि कोणती गोष्ट. ताराला ना गाता येत नाही आहे, तारा ताराचा आवाज नाही येतो, तारा फक्त इथे लिप्स हलवते आणि त्याचसोबत तिला गाता येत नाही, ताराचा आवाज तिचा तिचा नाही आहे, तो आवाज माझा आहे. तेव्हा सारंग म्हणत असतो, खोटं, तुला गा गाता येतंय, मला गाता येतंय. तेव्हा सावली म्हणते, तुमचा आवाज ना भसाडा आहे भसाडा, तुम्हाला सांगू मला खूप गाता येतंय छान. तेव्हा तुम्हाला माझ्यावर विश्वास बसत नाही, शंका घेताय तुम्ही माझ्यावर. तेव्हा सारंग म्हणतो, सॉरी सॉरी सॉरी, मग तुम्हाला गाऊन दाखवू का. तेव्हा सारंग म्हणतो, काय खरंच गाऊन दाखवणार आहेस. तेव्हाच आता इकडे सावली गायला सुरुवात करत असते. ती म्हणत असते, धडधडत्या काळजाची आज वाढली ही मुजोरी, मी लाख रोखले तरीही ऊन करते हे, तुझा हात हातात पडला. आणि तेव्हा सारंग तिचा हात हातामध्ये घेत असतो आणि शब्द आदरला अडला, पण सूर तरी होत बोल, आज तुला हा भिडला असं ती गात असते. आणि हा जीव तुझ्यावर जडला, हा जीव तुझ्यावर जडला, खूप सुंदर असे हे गाण्याचे बोल असतात. आणि हे सुंदर असे गाण्याचे बोल इथे आता सावली गात असते. सावली तर गायला सुरुवात करते, पण गात असताना आता सारंग मात्र तिच्या त्या सगळ्या गोष्टीमध्ये हरवून गेलेला असतो. त्याला तर इथे समजत नसतं हे सगळं काय चाललेलं आहे, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी इथे ती करत आहे, गात आहे, हे असं व्हायला नकोय असा इथे ती विचार करत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे दुसऱ्या बाजूला सोहम आणि तारा बेडवरती झोपलेले असतात. तेव्हाच इथे सोहम म्हणत असतो, तारा खरं सांगू का, माझं तुझ्यावर खूप मनापासून प्रेम आहे बघ. तेवढ्यातच ती म्हणते, हो माझंसुद्धा. पण त्यावर तो म्हणत असतो, तुला एक गोष्ट सांगू का, बघ ना मला कुठेही काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे फक्त आणि फक्त तुझंच गाणं सगळ्या ठिकाणी ऐकायला येतंय, बघ ना हे असं कसं बरं होऊ शकतं. असं म्हटल्यानंतर आता ती एका गोष्टीचा विचार करते, खरंच पण एक गोष्ट सांगू का, जे तुम्हाला ऐकायला येते ना तेच तेच ऐकायला येत आहे, खरंच सांगते मी. आता हे सगळं काही सांगितल्यानंतर तो म्हणत असतो, काय सांगते खरंच? हो खरंच मला सुद्धा ऐकायला येत आहे. ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर आता मात्र इकडे आपण पाहतो की आता सावली सारंगच्या खूप जवळ असते आणि त्याचबरोबर ती खूप छान गात असते आणि हे तिचं गाणं जे आहे ते मात्र आता सारंग इथे एन्जॉय करत असतो. सारंगला तर अजिबात इथे विश्वास बसत नसतो की ह्या सगळ्या गोष्टी अशा होत आहेत म्हणून, हे कसं शक शक्य आहे असा सुद्धा इथे आता तो विचार करत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की आता सावली दमलेली असते आणि ती लगेचच झोपून जाते आणि ती दमलेली असताना झोपल्यानंतर इकडे आता सारंग विचार करत असतो की ही तर दमलीसुद्धा आणि झोपून गेलीसुद्धा, पण सावली एवढं सुंदर गाते हे कसं शक्य आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा आता इथे ती विचार करत असते. त्याचबरोबर ती एका गोष्टीचा विचार करते की नाही नाही हे खरंच अशक्य आहे का. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी इथे आता या पद्धतीने होत आहेत म्हणजे नेमकं काय होतंय आणि हे सगळं काही इथे व्हायला नकोय असं सुद्धा इथे ती ह्या सगळ्या गोष्टीचा इथे विचार करत असते. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टींचा इथे तिने विचार केल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे कशा पद्धतीने आता त्याचबरोबर कशा पद्धतीने ह्या सगळ्या सगळ्या काही गोष्टी इथे होत आहेत. म्हणजे पाहायला गेलं तर आता इकडे तारा गात नसते, पण आता इकडे सोहम म्हणत असतो, आता मला झोप येते गो, आज पण काहीच करायचं नाही का. तेव्हा ती म्हणते, अं नाही तुला एक गोष्ट सांगू का, मला ना ऐश्वर्या वहिनीने सांगितलंय की ते त्याला जवळ येऊ देऊ नकोस म्हणून आणि त्याचसोबत सारंग सावलीला सुद्धा जवळ येऊ देऊ नकोस म्हणून. तेव्हा तो म्हणत असतो, आ हे काय आहे आता इथे मध्येच ही कुठून आलेली आहे. तेव्हा तो म्हणत असतो, नाही अजिबात तसं मी ऐकून घेणार नाही. त्यावर ती म्हणत असते, अरे पण त्यांनी सांगितलंय ना हे सगळं काही आणि तुला नाही माहिती, हे बघ मी आता कोण आहे, मी एक इथे सिंगर आहे आणि त्याचबरोबर इथे मला माझी बॉडी आणि त्याचबरोबर हे सगळं काही शरीर मला जपायचं आहे, त्यामुळे मी नाही हे सगळं काही करू शकत. तेव्हा आता इथे तो बोलत असतो, अगं तू वेडी आहेस का, माझं प्रेम आहे तुझ्यावर. हो पण ते सगळं जरी खरं असलं तरीसुद्धा मग तू आता ऐश्वर्या वहिनीचं ऐकणार आहेस का? तेव्हाच आता तारा म्हणते, अरे पण तुला एक गोष्ट सांगू का, मी थोडी ना ऐश्वर्या वहिनीचं ऐकणार आहे आणि ऐश्वर्या वहिनीला थोडी ना मी सांगणार आहे, मी काहीच नाही सांगणार आहे आणि मी त्या ऐश्वर्या वहिनीचं ऐकणार सुद्धा नाही. आता हे सगळं ती इथे बोलत असते आणि लगेच स्वतःच्या अंगावर ब्लँकेट ओढून घेते. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता कशा पद्धतीने इकडे सारंग सावली लवकरच झोपलेले असतात. पण सारंगला जाग येते आणि जाग आल्याच्यानंतर तो सावलीकडे पाहतो. तो विचार करत असतो, सावली रात्री लवकरच झोपलेली आहे आणि जेव्हा सकाळ होते, जाग येते आणि तेव्हा सावली उठलेली असते. तेव्हाच आता इकडे साग सारंग म्हणत असतो, सावली मी तुला एक गोष्ट सांगू का? तेव्हाच आता इथे तो म्हणत ती म्हणत असते, हां बोला ना सारंग सर, काय झालं? अगं सावली, इथे ना तू रात्री माझ्या स्वप्नात आली होतीस आणि मला स्वप्न पडलं. तेव्हा तो म्हण ती म्हणत असते, हां मग काय पडलं स्वप्न? तेव्हा तो म्हणत असतो, तू ना रात्री माझ्या स्वप्नामध्ये आलीस आणि तू गाणं गात होतीस. असं म्हटल्यानंतर आता सावली लगेचच उठून उभी राहते. काय असलं स्वप्न पडलं? हो खरंच स्वप्न पडलं आणि तू एवढी सुंदर गात होतीस ना सावली की काही विचारू नको. आता सावलीला थोडंसं भीतीच वाटत असते, तिला टेन्शन आलेलं असतो, मी खरंचच गात गायलं तर नाही ना रिअलमध्ये, मला तर रात्रीचं काहीच नाही आठवत आहे, कारण माझं डोकंसुद्धा खूप जास्त जडजड झालेलं आहे आणि त्यासोबत हे सगळं काय आणि आजच कसं व्हायचं होतं ह्या सगळ्या गोष्टींचा ती इथे विचार करत असते. त्याचबरोबर आता लगेचच इकडे सावलीसुद्धा म्हणत असते, पण मलासुद्धा स्वप्न पडलं. तेव्हा सारंग म्हणतो, हो का, काय झालं तुझ्या स्वप्नात, काय झालं? तेव्हा ती म्हणते, माझ्या स्वप्नात ना तुम्ही आला होतात आणि मला ना तुम्ही इथे किस केलं. तेव्हा लगेचच सारंग म्हणतो, बरं ते स्वप्न मी पूर्ण करू शकतो हा तुझं, असं म्हणून लगेचच तो तिच्या कपाळावर किस करत असतो. त्याचबरोबर आता सावली खूप जास्त आनंदात असते आणि हॅपी हॅपी असते. तर आता प्रेक्षकांनो, अशा पद्धतीने ह्यांची ही जी काही ट्रिप होती, जी की इथे तिलोत्तमाने अरेंज केलेली होती, ती ट्रिप तर खूपच छान पद्धतीने व्यवस्थित पार पडलेली असते. त्याचसोबत आता उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी हे निघणार असतात, पण त्याआधी ताराला इथे कदमांना भेटून त्यांचा हिशोब चुकता करायचा असतो आणि म्हणूनच ती कदमाला भेटायला गेलेली असते, जे की मॅनेजर असतात. आता त्यांना भेटायला गेल्याच्या नंतर ते म्हणत असतात, माझे राहिलेले पैसे तुम्ही देणार नाही आहात का, पटकन देऊन टाका. त्यावरच ती म्हणत असते, तू कामच तसं केलेलं आहेस, कुठलं काम तू नीट केलेलं आहेस, कोणतंही काम तू नीट केलेलं नाही आहेस, मग तुझे कसले आणि कुठले पैसे द्यायचे? त्यावर तो कदम म्हणत असतो, हे बघा तुम्ही अजिबात ह्या सगळ्या गोष्टी अशा बोलू शकत नाही, समजलं तुम्हाला, तुम्हाला माझे पैसे रिटर्न द्यावेच लागतील. आणि त्याचबरोबर इथे हे आपलं जे गुपित आहे ना ते आपल्यामध्येच ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर आता जर हे भांडं बाहेर फोडायचं नसेल तर तुम्ही माझे पैसे गुपचूप देऊन टाका. त्याचबरोबर आता इकडे जी तारा आहे ती म्हणत असते, ब्लॅकमेल करताय? त्यावरच तो म्हणत असतो, ब्लॅकमेल नाही पण तुम्हाला समजावतोय. लगेचच तारा त्याचे त्याला पैसे इथे देऊन टाकते. त्याचे त्याला पैसे इथे देऊन टाकल्यानंतर इकडे आता हे चौघेजणंसुद्धा पोहोचलेले असतात. बाहेर येता क्षणी तिलोत्तमाचा इथे आता जो सोहम आहे त्याला कॉल येतो आणि तिलोत्तमाचा सोहमला कॉल आल्यानंतर लगेचच आता तिलोत्तमा म्हणत असते, सुरुवातीला ना इथे घरामध्ये येताना सारंगला पाठव, म्हणजे सारंगला दरवाजा उघडायला लाव. तेव्हा इथे ती म्हणत असते, काय झालं आई, सगळं काही ठीक आहे ना? अरे हो सगळं काही ठीक आहे, पण सांगितलंय तेवढं कर ना. बरोबर आई ठीक आहे असं म्हणून आता तिलोत्तमा फोन ठेवत असते. आता तिलोत्तमाने इकडे सारंगला सुरुवातीला का बरं बोलवलेलं असतं, तर सारंगसाठी खूपच मोठं एक सरप्राईज असतं आणि ते सरप्राईज इथे त्याला द्यायचं असतं, म्हणूनच त्याला सुरुवातीला आतमध्ये बोलवलेलं असतं. आता लगेचच इकडे सारंग विचारतो, काय रे काय झालं, दादा आईचा फोन होता? तेव्हा तो म्हणतो, नाही नाही काही नाही, बस असंच आईनं फोन केला होता. असंच कसं फोन केला होता, खरं खरं सांग काय झालं होतं? तेव्हाच इथे तो म्हणत असतो, काही नाही चल ना चल असं म्हणून आता चौघेजणंसुद्धा घराकडे निघालेले असतात. आता सगळेजण बॅगा घेऊन वगैरे निघतात आणि तेव्हाच आता इकडे ताराच्या मनामध्ये विचार येतो, नेमकं काय झालेलं असेल, कशाला फोन केला असेल, हा सांगत पण नाही आहे धडनीट काय झालेलं असेल असा इथे ती विचार करत असते. पण आपापल्या बॅगा घेऊन ते चौघेजणंसुद्धा इकडे घराकडे निघालेले असतात. त्याचबरोबर आता लगेचच जो सोहम आहे, सोहम मात्र इथे त्याला बाजूलाच थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणत असतो, तारा एक काम कर, त्या दोघांना जाऊ दे पुढे, थांब मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे असं म्हणूनच ती तिथेच थांबते. आणि असं म्हणून तिथे थांबी थांबल्यानंतर आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जो सारंग आहे त्याला दरवाजा उघडायला पाठवलेलं असतं आणि त्याला दरवाजा उघडायला पाठवल्यानंतर आता लगेचच आपण पाहतो की आता सारंग दरवाजा उघडतो तर इकडे जी तारा आहे ती मात्र ह्याच्यावरती चिडलेली असते. ती म्हणत असते, खरं खरं सांग काय झालेलं आहे. तेव्हा सोहम म्हणत असतो, अगं काही नाही, चल चल असंच म्हटलं मी, चल तर तू. इकडे लगेचच आता जेव्हा दरवाजा उघडला जातो आणि दरवाजा उघडल्यानंतर आता सावलीला सुद्धा तो सोबत बोलावत असतो आणि सावलीला सुद्धा बोलवल्यानंतर लगेचच दोघंजणं दरवाजा उघडतात. तर दरवाजा ओपन केल्याबरोबर लगेचच आता त्यांच्यावरती फुलांचा वर्षाव हा होत असतो. आता फुलांचा वर्षाव होत असताना इकडे मात्र त्यांना प्रचंड आनंद झालेला असता. सारंग सावली हे दोघांच्या अंगावरती फुलांचा जो काही वर्षाव होतो ते पाहून इथे ताराचा जळफळाट होतो. तारा म्हणत असते, हे काय, आम्ही पण हनीमूनहून आलेलोच आहोत ना, आम्ही पण बाहेरून आलेलोच आहोत ना, मग त्यांच्याच अंगावरती इथे फुलांचा वर्षाव का? तेवढ्यातच आता इकडे जे सारंगचे बाबा आहे ते मुद्दामूनच तिची खेचण्याचं काम करत असतात आणि तेव्हाच तिलोत्तमा म्हणत असते, अगं काही नाही, तुला माहिती ना ते मुद्दामूनच मस्करी करतायत म्हणून, मग तू उगाचच एवढ्या गोष्टी कशाला मनावर घेतेस, या या या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सारंग तुझं खूप खूप मनापासून अभिनंदन. तेव्हा सारंग म्हणत असतो, काय झालंय आई, सगळं काही ठीक आहे ना? त्याचबरोबर अभिनंदन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी का आणि कशासाठी? तेवढ्यातच आता इकडे मात्र पुन्हा चिडते आणि तिचं चिडणं हे साहजिकच असतं. हे सगळेजण हनीमूनवरून आलेले असतात आणि हनीमूनवरून हे सगळेजण आल्यानंतर ती त्या गोष्टीचा इथे विचार करत असते आणि त्याचबरोबर इकडे मुद्दाम तिची खेचण्याचे सगळेजण काम करत असतात.
आता इकडे तिलोत्तमा म्हणत असते, अभिनंदन खास एका गोष्टीसाठी आणि ते म्हणजेच की हे बघ सारंग, तुला यावर्षीचं इंटरनॅशनल अवॉर्ड मिळणार आहे. ही गोष्ट ऐकल्यानंतर सारंगला खूपच मोठा धक्का बसतो, आनंदसुद्धा झालेलाच असतो. तेव्हा तिलोत्तमा म्हणत असते, हे बघ, सर्वोत्कृष्ट ॲड कॅम्पियनचं अवॉर्ड तुला ह्यावर्षी मिळणार आहे आणि ब्युटी सोपच्या कॅम्पियनला हे अवॉर्ड जाते आणि तो मान इथे तुला मिळणार आहे. त्याचबरोबर इथे आता तो खूपच जास्त आनंदात आणि खुश झालेला असतो. हे सगळं काही ऐकल्याच्या नंतर इथे मात्र लगेचच आता तिलोत्तमा म्हणत असते, त्यामुळे सगळ्यात जास्त तुझं अगदी मनापासून अभिनंदन. हे सगळं ऐकल्यानंतर सगळ्यांना प्रचंड आनंद होत असतो. सारंगसुद्धा खूप खुश असतो. तेवढ्यातच तिलोत्तमा त्याला मिठी मारायला जाते, पण सावली लगेचच पुढे होते आणि सावली सारंग सरांचं सारंग सर तुमचं मनापासून अभिनंदन असं म्हणून ती लगेच सारंगला मिठी मारत असते. तर आता इथे मात्र तिलोत्तमाला थोडासा राग आलेला असतो, पण प्रेक्षकांनो हा राग सारंगसुद्धा लवकरच तिचा घालवताना पाहायला मिळणार आहे. तर पाहत राहा सावळ्याची जणू मी सावली.